नमस्कार मित्रांनो, बारावी सायन्समध्ये जात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. मित्र हो, बारावी म्हणजे आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा टप्पा, म्हणूनच तर याला टर्निंग पॉइंट असं म्हटलं जातं. बारावीच्या गुणांवरच ठरतं भविष्यातलं आपलं करिअर काय असेल. बारावीमध्ये तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये उत्तम गुण मिळवायचे आहेत. यासोबतच प्रवेश परीक्षा ज्या आहेत त्या एंट्रन्समध्ये सुद्धा तुम्हाला चांगले गुण मिळवणं ही अट असते. चांगले गुण मिळाले तर चांगल्या महाविद्यालयात प्रवेश मिळतो आणि चांगल्या महाविद्यालयात प्रवेश मिळाला तर भविष्यात नोकरी आणि व्यवसाय या संधी आपल्यासाठी चालून येत असतात. म्हणून इयत्ता बारावी सायन्सची तयारी ही चांगल्या ठिकाणी करायला नको का? यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत, अर्थातच Nobel foundation Jalgaon या ठिकाणी. मित्रांनो, बारावीची तयारी करताना फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्स हे चारही विषय तुम्हाला एकाच ठिकाणी शिकायला मिळणार. या प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ प्राध्यापकांची टीम या ठिकाणी आहे, जे विद्यार्थ्यांसोबत मैत्रीपूर्ण आणि तितकंच शिस्तीचं वातावरणामध्ये आपल्याला शिकवत असतात. यासोबतच डिजिटल क्लासरूम, ज्या ठिकाणी तुम्हाला डिजिटल बोर्डच्या सहाय्याने सगळ्या कन्सेप्ट ह्या क्लिअर करून दिल्या जातात. तब्बल दीड हजारहून अधिक पुस्तकांची लायब्ररी या ठिकाणी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी गोष्ट सायन्सचा आत्मा असते ते म्हणजे प्रॅक्टिकल्स. बारावी सायन्सचे सर्व प्रॅक्टिकल्स घेणारा जळगावातला एकमेव खाजगी क्लास म्हणजेच Nobel foundation. या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रयोगशाळा ही वापरायला मुक्तपणे दिली जाते. तुम्हाला तुमच्या अभ्यासाच्या तयारीसाठी उत्तम वातावरण दिलं जातं. टेस्ट सिरीज, टेस्टचे विश्लेषण या गोष्टी तर कॉमन आहेत, त्या तर घेतल्याच जातात. म्हणून मित्रांनो, एक चांगला मार्गदर्शक जो आपल्याला आपल्या यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाईल, तो जर तुम्हाला बारावी सायन्ससाठी हवा असेल तर जळगावातला उत्तम पर्याय म्हणजेच Nobel foundation. नक्की आपल्या आईवडिलांसह भेट द्या आणि या सर्व गोष्टींची खात्री करा, मगच प्रवेश घ्या. Nobel foundation, प्रगती विद्या मंदिर समोर, ख्वाजा मिया दर्गा परिसर, जळगाव. मोबाईल नंबर खाली दिलेलाच आहे, कृपया याच्यावर संपर्क करा. Thank you.